आमदार महेंद्र थोरवेंना वाढदिवसाची अनोखी भेट, विविध पक्षातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिंदे गट शिवसेनेत प्रवेश. आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून वाढदिवसानिमित्त विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवतीर्थ पोसरी येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षाचे नेते उपस्थित होते. खरिवली ग्रामपंचायत हद्दीतील साहिल पाटील, ऋतिक पाटील, दीपेश बडेकर, मयुरेश पाटील, ऋषी कदम, सार्थक पाटील यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. चांदई गावातील माजी जिल्हा परिषद सदस्या सहारा कोळंबे, सदानंद थेर, रमेश भोईर, सदानंद कोळंबे, केशव कोळंबे आणि अन्य ग्रामस्थांनी, तर इंजिवली आदिवासी वाडीतील दत्ता मुकणे, ज्ञानेश्वर मुकणे, संजय मुकणे, मधुकर मुकणे, सावेले ग्रामपंचायतमधील साळोख आदिवासी वाडीतील पप्पू पवार, शांताराम पवार, बाळू वाघमारे, विश्वास वाघमारे, मंगेश पवार यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी, तसेच कर्जत शहरातील दहिवली इंदिरानगर येथील रोहित शिंदे, हेमराज शिंदे, निखिल शिंदे, भावेश वाघोले, समीर वाघोले, उत्तम चव्हाण, अशोक चव्हाण, राजू चव्हाण, मनुद्दीन शेख, कामरान शेख, स्वप्नील गुरव, प्रतीक पाटणकर, महेश भगत, राहुल बनकर, अर्चना बनकर, प्रिया गणेर, भिसेगावमधील अनंता लोखंडे, प्रभाकर हजारे, महेश कुरबात, बामचामाळा येथील राजू उतेकर, रुपेश आयंकर, गिरिराज जंजीरकर, नंदू शिर्के, कोकणआळीतील पियुष धनवे, रत्नप्रभा पवार यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश करत आमदार महेंद्र थोरवे यांना वाढदिवसाची अनोखी भेट दिली. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.